शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय बोलायला आज आपल्या मराठी माणसाचा नवीन वर्ष गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्ताने आज भव्य दिव्य असा आपले किशोरानंद पाटील तात्या यांचा बोनिवलीचं मैदान आणि या बोनिवलीच्या मैदानामध्ये घरचा साज मेहरबान आणि महबूब. मागच्याच पिसर्वेच्या मैदानामध्ये आम्हाला काना शेटनी एक मुलाखत दिली का आम्ही लवकरच घरची गाडी पण पालू आणि आज ते शक्य झालं. समोरून गाडी पण खूप तुमच्याच परिसरातली आपले खासदार केसरीचे मानकरी पक्षा आणि रायफल अशी गाडी होती. आपला गुलाल झालेला आहे, काय बोलाल गुलाल विषय?
आमचा गुलाल झाला त्याबद्दल भरपूर आम्हाला आनंद झालेला आहे.
नियोजनाविषयी सांगा ना, कसं काय म्हणजे घरची गाडी पळवण्याचा आज निर्णय कसा काय केला?
कारणी मला 2 दिवस अगोदरच सांगितलेल्या ज्ञानू आणि कारणी का आज आपण घरची गाडी पळवू, स्वतःची गाडी पळवू, कोणतं नाव असला तर फिरू. पण मी थोडा लेट झालो, आमचे प्रोग्राम असल्यामुळे गुढीपाडव्याच्या मंदिरात, त्याच्यामुळं थोडा लेट झालो, एवढाच आहे.
पण नाव मला वाटतं मैदानामध्ये तुमचा पडला आणि तुमच्यावर नाव फिरला.
हो,
आणि मला वाटतं आता मगाशीच निकालसुद्धा पेंडिंगला होता. भरपूर ठिकाणी मी मुलाखती घेतल्या तुमच्या गाडीच्या, ज्या वेळेला निकाल पेंडिंगला असते तुमच्या गाडीलाच निकाल भेटते, काय बोलाल याविषयी?
100%, कारण आम्हाला शोर आमच्या बैलावर गॅरंटी आहे, आम्हाला आमच्या बैला आहेत म्हणून.
स्वतः तुम्ही टेम्पोवर उभं राहून बघितली गाडी कशी पळाली, काय बोलाल?
एक नंबर. तरी आमच्या माझ्या समोरून बैलं पळाले त्यावर दोन्ही बैलं सेम होती, सेम टू सेम. तर मला पूर्ण खात्री होती का महबूब गाडी पुरं खेचील.
खेचीलच आणि ती खेचली तरी.
हां, आणि ती महबूबनी गाडी खेचली.
बघा, गाडा मालक एक अभिमान असा वाटतं त्यांना की आमचा घरचा साज पलावा आणि आता मला वाटतं घरच्या साजची सुरुवात झालेली आहे. ह्याच्या आधी पण एक का दोन गाड्या झाल्या, पण त्याच्यानंतर महबूबला थोडी दुखापत झाली, महबूब घाटावर गेला होता. आता आला त्या दिवशी फेरा पण खूप चांगला पळाला आणि आज घरची गाडी बोलून ड्रायव्हरविषयी काय बोलाल आज?
ड्रायव्हर आता मस्त मिळाला आहे आम्हाला 100%. बाबू पण आमचाच आहे, त्या बाबू का आमचा वाईट नाही, पण ड्रायव्हर मस्त बोलायला ना.
सूरज.
जरा बैलांना जर अजून महबूब पत्री असली असती तर आम्ही जरा आणखी पुढं असतो, अंतरण झाला सर 100%.
म्हणजे थोडा अंतर अजून झाला असता. म्हणजे सूरज ड्रायव्हर होता गोरप्याचा, काय बोलाल त्याच्याविषयी?
हां हां, तो एक नंबर ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर बऱ्यापैकी आहे. पण त्याला सातारा शेकडा पाहिजे. तो मला हमला त्यांनी हात जोडला का शेर म्हणा याच्या पुढं सातारा शेकडा द्या, मी अंतरण गाडी मारणार.
म्हणजे नक्कीच आज रिंगी होती.
हां,
आणि आपल्या जोडीविषयी काय म्हणजे असं वैशिष्ट्य काय वाटले जोडी आज पलताना?
आज जेव्हा आमची बैल एक नंबर आहेत, बैलामध्ये काही बोलायचं पाहिजे, ज्ञानू असला आणि काना असला ना, आमची पंपाची गँग सर्व मुलं असल्यावर आम्हाला काही नाही, हर्षे बिरशेल असताना असल्यावर काही प्रॉब्लेम नाही बैलांचा.
बरोबर आहे.
म्हणजे पोरं एक नंबर आमची.
आता त्या दिवशी राहुल दादांच्या सोबत एक मुलाखत झाली, लवकरच आम्ही ही गाडी पण पळवणार आहे मथुर आणि महबूब, काय बोलाल त्याविषयी?
हा पलाची होती, पण आजच पळणार होतो, आज पळणार होतो, 2 दिवस अगोदर ठरलेला, पण तो अलिबागला गेला.
तो अलिबागला गेल्यामुळं तो तो पेरा कॅन्सल झाला. मग आम्ही काना काना ज्ञानू बोलला का आपण घरची गाडी पळवू.
घरचे. आणि मैदानाविषयी काय बोलाल, आज कसा वाटला मैदान आपल्याला?
म्हणजे एक नंबर मैदान, मैदान एक नंबर आहे मैदान.
आणि आपले तात्या जे आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्याविषयी दोन शब्द काय बोलाल तुम्ही?
ते तात्या आमचं खास होतं, तात्या आमच्या मैत्रीपूर्ण तात्या होत्या, तात्या आम्हाला खूप मानून होतं, त्याबद्दल काही बोलण्याचा काही प्रश्न येतच नाही.
आत्ताच्या घडीला आता मगाशीच राहुलनी तुम्ही बघितलं असेल अनाउन्समेंट केली, आपले मुंबईचा खेळ हा खूप चांगला चालला आहे. तुम्ही गाडा मालक, तुम्हाला सर्वांना श्रेय भेटला पाहिजे याचा, कारण जरी आज गाडी विरोधात झाली तर उद्या पैरात पलतात तुम्ही.
100%.
खेळाबद्दल काय दोन शब्द बोलाल आपण?
खेळाबद्दल आम्ही जो खेळ हा गोडी गुलाबी झाला ना तर त्याला मजा आहे. आम्ही बघा, आम्ही आमचा गोडी गुलाबी नसतो, आम्ही हारलो तर आम्ही विचारायला पण जाऊ कसं हारलो, का निर्णय दिला, कशामुळे निर्णय दिला, आम्ही कधी विचारायला जात नाही. आम्हाला निर्णय देईल पंच, तो पंच आम्हाला निर्णय थांब, ते निर्णय आम्ही थांब या असतो मान्य.
बरोबर आहे, मान्य. आणि आपले ज्ञानूदादा आणि काना शेठ पाटील यांनी खूप सारी मेहनत घेतलेली आहे. त्यांच्या मेहनतीच्या विषयी आपण काय दोन शब्द बोलाल, कारण आज ही बैला जी पलतात ना कुठेतरी त्यांची खूप सारी मेहनत आहे.
पण एक नंबर त्यांची मेहनतीशिवाय काय प्रॉब्लेम येऊसच नाही, येऊच नाही ना. तो झाला पंपाची सगळी पोरं आहेत ना, काना झाला, ज्ञानू झाला, गिरीशप्पा झाला, हे सर्व भाऊ झाले आहेत, हर्षल पेशे झाले, ही सर्व पोरांची मेहनत आहे बैलांवर. आम्ही मेहनत नाही, मेहनत आम्ही पैशांना विचारत पण नाही का आम्ही का नाही. पहिला पोरांचं मानधन, त्यानंतर मालकाचं मानधन, आम्ही असं असतो.
गाडीवर बसून बघण्याचा काही आनंद वेगळा काय वाटतं तुम्हाला?
नाही मला गाडीने मी काय काय काही मग सामना झाला फामना झाला का भांडायला जातात, विचारायला जातात, त्याच्यामध्ये आपण हारला आपला झेंडा एकदा या केला तर आम्ही खाली जिंकलो तर आम्ही फोटो मारा आमच्या बैलावर येतो बस.
बरोबर आहे, बरोबर.
Thank you,
धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला.
thank you, thank you.